नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या कालवड बाजार म्हणजेच पाड्यांच्या बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण आता सर्व प्रकारच्या पाड्यांची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपण आमचे व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून नक्की सांगायचं आहे, म्हणजेच आम्हाला आमचे व्हिडिओ कुठपर्यंत जातात हे त्या ठिकाणी समजून जाईल. पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपल्याला घर बसल्या सांगोला बाजार जर पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच आपल्याला सर्व प्रकारच्या गायी असतील, पाड्या असतील, म्हैस बाजार असेल, सर्व माहिती आपल्याला घर बसल्या मिळून जाईल. आपला जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट शेतकऱ्यापर्यंत जाऊन पाड्यांची माहिती घेणार आहोत. मामा नमस्कार,
नमस्कार.
हे तुमच्याकडले का पाडे?
हां,
किती महिन्याचे?
हे दहा महिने.
दहा महिन्याचे. बरं, काय सांगता किंमत?
सतरा हजार.
सतरा हजार. बरं, कुठल्या ब्रीडचा आहे काय सांगता येईल का?
हे याच्या पाहिजे
एच एफ शंभर टक्क्यातले आहे सत्तर टक्के?
शंभर टक्के याचे.
शंभर टक्के. एच एफ ची पाडे मित्रांनो. शेतकरी आहे का मामा तुम्ही?
हां,
बरं, कितीपर्यंत मागणी होती हिला?
हे तेरा चौदा तेरा चौदाला मागतात.
किती आलं तर सोडा ये?
बाजार पंधरापर्यंत आलं तर सोडायचे.
पंधरा आलं सोडाय. तर शेतकरी मित्रांनो, ही पाडी दहा महिन्याच्या म्हणला काय, दहा महिने पाडे एक पंधरा हजार आलं काय ह्या मामाचं म्हणणं द्यायचे.
सतरा सांगतोय, पंधरापर्यंत द्यायचे.
किती आणल्या होत्या पाड्या?
चार आहे त्यात, एक इकली, लहान दोन आहे.
बर बर, काय भावा निघली एक?
मोठी इकली एकवीस पाचशेला इकली. ते त्याच्यापेक्षा जरा मोठी होती, चांगली होती.
हे चांगली होती काय? आता ह्या दोन आहेत काय तुमच्या?
हां,
बरं, ही ही पॅच ही ही कुठ किती महिन्याचं आहे?
शे सहा महिन्याचा.
सहा महिन्याचा आहे काय? आणि ती बारका आहे ती
हे बारका आता पे म्हणजे तुटलंय प्यायचं एक तीन महिन्याचा.
तीन महिन्याचा. ह्यांची काय किंमत आहे जोडे?
शे पाच पर्यंत आलं तर द्यायचं आहे. मागते ती तीन साडेतीन चार पर्यंत मागते त्या. चार पर्यंत आली मागणी, मी पाच म्हणतोय द्यायचं.
पाच हजार आल्या द्यायचं आहे. बर, कशामुळे काय झाले बाजारला एवढं कसं काय कमी झालं?
काय दुधाला हे नाही, दर नाही त्यामुळं.
हम्म हम्म
आणि अमोनियाचं दर गगनात भेटले, वरणीचे अडीच हजार रुपये गुंठा झाले मकवान.
बर बर बर,
त्यामुळं प- परवडलं ना दूध देणाऱ्याला, ते त्यांचं पैसे ते चाऱ्यापुरतं अमोन्यापुरतं येत आहे. आणि ह्याला ह्याला अमोना ठेवल्याशिवाय मग ह्याची व्यवस्थित राहत नाहीत नुसत्या चाऱ्यावर.
ह्याची ग्रोथ होत नाही, बरोबर आहे.
हां, आमन आमना पाहिजे मग असं होतं.
हे चांगलं सुधरत मग असं होतं. हा हा हा
त्यामुळं मग द्यावं लागते कमी जास्त, मग विकायची बारी आली म्हणून आणलं चारी.
हम्म
नाही तर आणाय नव्हतं, सांभाळायच्याच हिशोबाने ठेवले होते,
हा बर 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 बरं, आता वैरणीच्या अडचणीमुळे तुम्ही केवळ विकायला.
मुळं द्यावं लागते. हां,
बरं, आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर कोणी संपर्क साधला तर देणार का तुम्ही?
देणार देणार.
काय भावात देणार ही पाडी?
ही पाच हजार रुपये आलं का देऊन टाकणार.
आणि हे चार हजार, तीन चार लाख.
हे तीन चार हजार पर्यंत येतोय.
बर, तर शेतकरी मित्रांनो, आठ ते नऊ हजार आलं का ह्या दोन पाड्या मिळतील असं यांचं म्हणणं आहे. आणि ही पाडी पंधरा हजारला.
पंधरा हजार पर्यंत.
तर जर कोणाला लागल्या तर एक पंचवीस हजार आल्या तिन्ही पाड्या तुम्ही त्या ठिकाणी देताय. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा काका.
पांडुरंग नागटिळक, पांडुरंग नागटिळक.
हा,
कवठाळे.
बर, मोबाईल नंबर?
अठ्ठ्याण्णव बावीस सत्याहत्तर चौसष्ट त्र्याहत्तर.
हा हा ठीक आहे. कसा आहे आजचा बाजार? घेण्यासाठी चांगला आहे का विकणाराला चांगला आहे?
घेण्यासाठी चांगलं आहे, विकण्यासाठी नाही काय, म्हणजे मनात पाहिजे एवढं काय आपल्याला मिळालं नाही.
बर, हां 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 ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद मामा. तुमच्याकडले आहे मामा? नमस्कार. बर, किती महिन्याचा ही वासरू?
हे अकरा महिन्याचा
अठरा महिन्याचा. दात लावलाय काय?
आदत आहे, अकरा महिन्याचा.
आदत आहे. अकरा म्हणला काय?
अकरा.
बरं बरं. अं, काय निवांत बसलाय काय? मार्केट नाही काय?
मार्केट आज जरा डाऊन आहे मार्केट.
डाऊन आहे.
मार्केट डाऊन
बरं, कशामुळं काय वाटतंय तुम्हाला?
काय, उन्हाळा असल्यामुळे डाऊन आहे.
हे वैरणीच्या अडचणी हे ते. बरं, किती आणल्या होत्या पाड्या?
दोन आणली त्या.
ही पलीकडली तुमचीच आहे का? बर, काय मागणी कितीपर्यंत होते मामा?
मागणी होती वीस हजार रुपये जोडी.
वीस हजारला जोडी. तुमचं काय म्हणणं, किती आलं तर सोडा ये?
चाळीस पंचेचाळीस आलं तर सोडायची.
चाळीस पंचेचाळीस आलं तर सोडा ये. वीस पर्यंत मागणी होते. कुठल्या गावचा आहे मामा?
चळ्याच आहे.
चळ.
हा.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
दीपक गायकवाड, एक्क्याण्णव बारा एकोणीस छत्तीस डबल झिरो.
हा हम्म हा बरं, आपला व्यापार आहे का शेतकरी आहे तुम्ही?
शेतकरी आहे आम्ही.
शेतकरी आहे. बरं बरं. मग वैरणीमुळेच विकताय काय?
हा, वैरणीची अडचण असल्यामुळे.
बर बर बर. मग किती आलं तर फायनल सोडाय?
बेचाळीस पर्यंत आलं तर सोडायचं.
चाळीस बेचाळीस आलं सोडाय.
हम्म.
बरं, ही कधी गाब जाणार आता पाड्या आपल्या?
हे गाव काय आता महिन्यात जाते त्या मा-
महिन्याभरात गाब जाते त्या. दोन्हीनं पण दात लावला नाही, आदत पाडे त्या.
दात लावून नाही आदत आहे.
मग यांची शिंग का जळली नाहीत मामा?
शिंग आपण घेताना घेतली दुसऱ्या कोणी, त्यांनी जाळली नव्हती पहिल्या.
मग काय विकताय आता? व्यवसाय नाद करायचा म्हणून घेतले असतील ना?
पण आता वैरणी अडचण काही यायली ना बरं.
हा हा, ही वैरणीच्या अडचणीमुळे विकताय काय?
हा,
बरं बरं बरं. अं, पंढरपूर तालुका ना?
पंढरपूर तालुका.
बरं बरं, ठीक आहे. काय नाव म्हणला?
दीपक गायकवाड.
दीपक गायकवाड. तर मित्रांनो, ही शेतकरी आहेत. जर कोणाला लागल्या तर ही आदत पाडे द्या दोन, नक्की संपर्क साधून ह्यांच्याकडून कलेक्ट करा. ठीक आहे मामा, धन्यवाद.
धन्यवाद.
हम्म. नमस्कार भैया, तुमच्याकडला आहे का हे?
नमस्कार. हा,
किती महिन्याचा आहे वासरू?
चार महिना आहे.
चार महिन्याचा आहे का? बरं, काय सांगताय किंमत? किम नऊ हजार.
नऊ हजार.
कितीपर्यंत मागणी होती याला?
आठ.
सात आठ पर्यंत होती. बरं, किती आलं तर सोडताय मग? किती आलं तर सोडाय?
सहा हजार, सात हजार.
किती?
सात. सात.
सात हजार आलं सोडाय. मग आठ हजार मागणी कशी होते मग?
हा,
बर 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 असू दे असू दे भाई, असू दे. चालतंय आपलं.
कुठल्या गावचा आहे? गाव कुठलं?
बापरे.
पापणी, पाकणी, पापरी.
बापरे.
कुठला तालुका? तालुका मोहोळ.
होय.
काय किती काय काय आणलंय?
एवढे काय?
एकच आहे. भाडं किती गेले एवढ्या लांब?
हजार
हा, हजार रुपये.
हजार.
बर बर.
आता आणायचं हजार आणि न्यायचं हजार, की केवढ्यात परवडली पाडी आपल्याला?
मग आता काय करायचं?
आता किती वाजेपर्यंत थांबायचं आता?
झालं आता जायचं.
जायचं.
कसा आहे बाजाराचा घेण्यासाठी चांगला आहे विकणारला?
काय नाही, घ्यायला चांगला आहे.
बर, उठा येते? उठा येत नाही पैलवानाला.
मग ते फार बेकार.
काय झालंय पैलवानाला
का नाही, पहिल्यापासूनच आहे.
पायाला?
लय कमी झाले.
असं आहे काय? होय, बर बर बर.
हा, लय कमी झाले.
किती आलं तर सोडायचे मामा?
हा,
किती आलं तर सोडायचे जरा?
सहा हजार रुपये आलं तर सोडायचं.
सहा हजार आला दे.
हा द्या.
बर बर, ठीक आहे. याचे पण सत्तर टक्के.
हा, एकशे हा सत्तर टक्के.
ठीक आहे. कुठल्या गावचा आहे मला?
पापरी.
पापरी.
हा, दोन पाड्या आणल्या होत्या, एक इकली, एक पंधराला इकली.
किती आणले होत्या पाड्या? केवढ्याला दिली ती? मोठी होती का?
हा, मोठी होती.
बर,
हे बारके, हे चारला माग, साडे साडेचारला माग.
चार हजारला? अरे देवा. बाजार भाव कमी.
हा, बाजार भाव. मग मी म्हणलं नग बाबा, म्हणलं आम्ही आपलं माघारी नेतो म्हणलं.
हां, बरं बरं बरं.
हा, मग आता काय आहे उगाच.
शेतकरी मित्रांनो बघू शकताय, शेतकऱ्याच्या मालाला भाव नसल्यामुळं शेतकरी लय नाराज झालेले आहेत.
हा, लय कसं.
तर बाजारामध्ये पाड्या बऱ्याच आलेल्या मित्रांनो. बाजार आता फटाच्या मार्गावर आहे. ठीक आहे, धन्यवाद मामा.